माननीय उपसभापती महोदया.
जय महाराष्ट्र. आपण अ, अतिशय महत्त्वपूर्ण असं संविधानावरचं भाषण ऐकलेलं आहे. तर, तर अ, उद्या सकाळी दहा वाजता आपण अ, पुरवणी मागण्या सुरू करू आणि अ, लक्षवेधी उद्या घ्यायच्या सगळ्या, एकही लक्षवेधी पाठी राहणार नाही, उद्या सगळ्या घेऊ. आणि नाही दहा माझं ऐकलं पूर्ण तर कळेल ना तुम्हाला. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. ऐका ऐका पूर्ण बैठक नऊ नऊ जुलै नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते अकरा पंचेचाळीस या वेळात विशेष बैठकीत पुरवणी मागण्यांवर चर्चा घेण्यात येईल. सभागृहाची नियमित बैठक दुपारी बारा वाजता भरेल. सगळ्या आजच्या लक्षवेधी ज्या आहेत त्या उद्या आपण दाखवू परत आणि परत नवीन लक्षवेधी घेऊ. पुरवणी मागण्यांवर सकाळी भाषण करायला या आपण खडसे साहेब. काय नाही नाही मध्ये पाच मिनिटं अधिकाऱ्यांना लागतात कागदपत्र हे ते करायला. अकरा पंचेचाळीस नंतर जर का असं वाटलं पाच दहा मिनिटात संपतायत तर दहा मिनिटं वाढवू, पण लिहिताना अकरा पंचेचाळीसच म्हणतो ना भाऊ आपण. हां, चला संपलं, घरी जा उद्या. हां चला.